नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे निफाडवरून. लाचखोर ग्रामविकास अधिकारी किरण दौलत काकीपुरे हा लाच स्वीकारताना रंगेहात पकडला गेला आहे. ग्रामपंचायतीच्या मालकीची बक्कळ जागा बेघर म्हणून नावे करून देण्याच्या मोबदल्यात बक्षीस म्हणून 5,000ची लाच मागत तडजोडी अंती 3,000 मागणी करून ती स्वीकारताना निफाड तालुक्यातील जळगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी लाचखोर किरण दौलत काकीपुरे याला लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडल्याची घटना निफाड तालुक्यात घडली आहे. या प्रकारामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो, निफाड.